नारायण राणेंची उमेदवारी जाहीर झाली Ratnagiri सिंधुदुर्गमधून, तेव्हापासूनच कोकणामध्ये राजकीय धुमशान पाहायला मिळेल असं म्हटलं जात होतं आणि आता मनसे ठाकरे गटाला सभेच्या वेळेवरून ठसन देताना दिसते. Ratnagiri शहरात संध्याकाळी सहा वाजता मनसे आणि शिवसेनेच्याही ठाकरे गटाची सभा आहे. Ratnagiri शहरात होणाऱ्या उद्धव ठाकरेंच्या सभेवेळीच मनसेनं ही सभेचं आयोजन केलेलं आहे. उद्धव ठाकरेंची संध्याकाळी सहा वाजता जाहीर सभा आहे आणि त्याचवेळी मनसेकडूनही सभेचं आयोजन केलं जात आहे. मनसे आणि शिवसेना ठाकरे गटाच्या सभेची वेळ एकच असल्यानं राजकीय चर्चा रंगतेय. मनसेच्या पहिल्या फळीतील नेते हे महायुतीचे उमेदवार नारायण राणेंसाठी प्रचार सभा घेणार आहेत. अधिकची माहिती या सगळ्या संदर्भात आपले प्रतिनिधी प्रणव पोळेकर यांच्याकडून घेऊया. प्रणव, एक लक्षात घेण्यासारखी बाब ती म्हणजे राणेंची उमेदवारी जाहीर झाल्यानंतर उद्धव ठाकरे पहिल्यांदाच सभा घेत आहेत आणि त्याच वेळेला बरोबर मनसेनं सुद्धा सभेचं आयोजन केलेलं आहे. एक प्रकारे राजकीय धुमशानची ही सुरुवात.
अमृत नोनी गॅस्ट्रिन. अपचन, ॲसिडिटी, गॅस्ट्रबल ह्यापैकी तुम्हाला कुठलाही गॅस्ट्रिक प्रॉब्लेम झाला, उपाय एकच, अमृत नोनी गॅस्ट्रिन.
होणार आहेत त्या एकाच वेळी होणार आहेत. शिवसेनेची सभा जी आहे ती Ratnagiri च्या जलतरण तलावाच्या बाजूच्या ग्राउंडवर होणार आहे, तर मनसेची सभा जी आहे ती देसाई हायस्कूलचं जे ग्राउंड आहे त्या ठिकाणी होणार आहे. विशेष म्हणजे या दोन्ही सभांचं टायमिंग जे आहे ते एकच आहे, त्यामुळे या दोन्ही सभांकडे जे आहे ते लक्ष लागून राहिले. त्याचबरोबर मनसे जे आहे ते नारायण राणेंच्या प्रचारासाठी सभा घेत आहे आणि त्याचबरोबर शिवसेनेचे उद्धव ठाकरे जे आहेत ते विनायक राऊत यांच्या प्रचारासाठी सभा घेतली जाते. त्यामुळे या सभेकडे जे आहे ते दोन्ही सभेकडे सर्वांचं लक्ष लागून राहिले, कारण सभेचं टायमिंग जे आहे ते एकाच वेळी एकाच ठिकाणावर या दोन्ही सभा ज्या आहेत त्या सुरू होणार आहेत.
हम्म नक्कीच अपडेट्स घेऊच या सभांच्या दरम्यान काय घडतंय, काय वातावरण असणार आहे याबाबतचे. तूर्तास धन्यवाद तुम्ही दिलेल्या संपूर्ण माहितीसाठी.